मन येड्यागत झालं सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि सिनेमातून swanandi berde आपल्या भेटीला येते. सो स्वानंदी आहे स्वतः माझ्यासोबत आणि स्वानंदीला चिअरअप करण्यासाठी तिचे फ्रेंड्ससुद्धा आलेत. सो सर्वात आधी कसे आहात सगळे?
मस्त, अमेझिंग, अमेझिंग.
बरं, स्वानंदीसाठी आज खूप मोठा दिवस आहे, तिचा ट्रेलर लॉन्च झालाय. सो स्वानंदी, कसं वाटतंय, काय फिलिंग्स आहे?
खूप एक्सायटेड आहे मी आणि <laughs> खूप भारी वाटतंय, कारण ऑलमोस्ट 6 वर्षानंतर ही फिल्म येते आणि स्वतःला आज पहिल्यांदा ट्रेलर लॉन्चला मी मोठ्या पडद्यावर बघितलं. So I am very happy, excited and nervous as well.
So फ्रेंड्सचं काय काय फिलिंग्स आहेत सध्या?
We are very, very proud of.
Me actually ओळख करून देते. ही माझी लहानपणाची मैत्रीण अनुष्का, ही स्वामिनी वाडकर, जयवंत वाडकरांची मुलगी.
हॅलो.
एक्झॅक्टली. हा शौनक कुंडे, हा माझ्या भावाच्या कॉलेजचा मित्र आहे आणि भाऊ अभिनयचा childhood friend, and that Sanya. So yes, now you can.
So स्वानंदीला स्क्रीनवर पाहून काय फिलिंग्स आहेत आणि काय वाटतंय, सिनेमा कसा चालणार आहे? तुमच्याकडे माहिती.
आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. आम्ही खूप वेळापासून ऐकत होतो या फिल्मबद्दल आणि आज पाहून, ट्रेलर पाहून खूपच अजून एक्सायटेड आहोत की अजून काय होणार आहे या फिल्ममध्ये. पण ट्रेलर खूप छान वाटतं, दोघांची ॲक्टिंग भारी झालेली आहे. So let's see where it leads.
स्वानंदीने मला हे खूप आधीच सांगितलं होतं की एक मूवी तिची येणार आहे आणि I was very excited. आम्ही वाट पाहत होतो आणि फायनली ती आली आहे समोर आणि आज आम्ही ट्रेलर लॉन्च पण बघितलं आहे. मस्त केलं आहे तिने काम आणि एवढी खुश होते मी तिला बघून ऑन स्क्रीन एवढ्या मोठ्या पडद्यावर आणि सुमेध आणि जी केमिस्ट्री कमाल दिसते.
स्वानंदीचे सगळे फेजेस बघितलेत मी. म्हणजे तिला जो फेज एक असा होता की तिला नाही करायचं आणि तोही फेज की मला हे आवडलंय. सो मी सगळ्या फेजेसमध्ये राहिली आहे तिच्यासोबत and I am so proud of you, I am so proud of her, कारण तिने खरंच खूप मेहनत घेतली आहे. ती मला म्हणजे I can't believe that she is here and मी तिला खूप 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 छान शुभेच्छा देईन आणि तिने असंच मला प्राऊड करावं, सगळ्यांना प्राऊड करावं. ती नेहमीच आहे, ती अशीच मुलगी आहे जी नेहमी सगळ्यांना प्राऊड करेल. But I know that she is going to make us more proud with more better movies and more, more, more work. <laughs> Love you.
So Swanandi, पुन्हा एकदा मी तुझ्याकडे येते. जसं तू मगाशी म्हणालीस की तुला सिनेमात यायचं नव्हतं, पण भावाने आणि आईने थोडंसं तुला समजावलं की तू हे करू शकतेस आणि ते दिसतंय ट्रेलरमधून, तर ऑब्व्हियसली सर्वांना दिसलं की स्वानंदी किती छान ॲक्टिंग करते. पण हे सर्वात आधी स्टार्ट कुठे झालं की तुला सर्वात पहिल्यांदा एनकरेज कोणी केलं की नाही हा सिनेमा कर?
ॲक्च्युली मला मम्मीनेच एनकरेज केलेलं, कारण ह्याच्या आधी मी एक फिल्म केलेली रिस्पेक्ट म्हणून, ज्याचे डिरेक्टर किशोर बेळेकर होते. तेव्हाच मी एक सेकंड डाऊट्समध्ये होते, पण तो एक छोटा रोल होता बऱ्याच स्टोरीजमध्ये. सो तेव्हा म्हटलं की एकदा ट्राय करून बघूया, एक वेगळा रोल आहे, थोडा चॅलेंजिंग आहे. सो मी तेव्हा ते केलं आणि मग नंतर जेव्हा ही फिल्म ऑफर झाली तेव्हा it was opposite Sumedh, सुरेखाताई होत्या, म्हणजे खूप एक्सपिरियन्स्ड ॲक्टर्स होते ज्यांच्यासोबत मला काम करायची संधी मिळाली. सो मला असं वाटलं की I think if I can do that, मग मी हे नक्कीच प्रयत्न करू शकते. आणि मग मी हे केलं आणि मग नंतर डायरेक्टली मी नाटकावरती आले आणि नाटकाने माझं एक वेगळाच पर्स्पेक्टिव्ह, म्हणजे मला ठाम केलं त्या गोष्टीमध्ये की मी ॲक्टिंग करू शकते. So yes, that made me very happy.
हा सिनेमा कोल्हापुरात शूट झालाय, कोल्हापूरचा टच आहे, लँग्वेज सुद्धा कोल्हापूरची आहे. सो तुला शिकायला किती मेहनत घ्यावी लागली त्या?
मला फार मेहनत ॲक्च्युली नाही लागली, पण not that, कारण मम्मी कोल्हापूरची आहे आणि मम्मीने तसे रोल्स खूप केलेत कोल्हापुरी भाषेमध्ये, त्यामुळे ती सतत मग इन जनरली आम्ही रोज तसे बोलायला लागलो, मग तेवढं ते मला ते ग्रूमिंगमध्ये तेवढी मदत झाली तिची त्या भाषेमध्ये बोलायची. बाकी नाहीतर मी कोल्हापूरला लहानपणापासून जातेच आहे, सो मला एक आयडिया होती की कोल्हापूर काय आहे आणि कसं आहे. सो या
सो अभिनय असेल किंवा आई असेल, दोघांची या सिनेमामध्ये किती इन्व्हॉल्वमेंट होती तुझ्यासाठी?
ॲक्च्युली इन्व्हॉल्वमेंट अशी कधी त्यांची न, म्हणजे आम्ही कधी एकमेकांच्या कामामध्ये इंटरफेअर करत नाही, पण ऑब्व्हियसली त्याने खूप सपोर्ट केला, कारण तेव्हा पहिली फिल्म होती आणि त्या गोष्टीची गरज होती मला. सो ते मेंटली सपोर्ट द्यायला नेहमी असायचे, कशी झाली, काय झाली, कुठे काय थोडे अडकले मी तर ते मला थोडेफार मदत करायचे. बट बाकी वेगळी तशी इन्व्हॉल्वमेंट काय तशी नव्हती. पण या it's like
तर आम्ही तुझे रील्स पाहत असतो आणि आम्ही बऱ्याचदा स्वामिनीला सुद्धा पाहत असतो त्या सगळ्या रील्समध्ये. सो हे सगळं शूट कोण करतं?
<laughs> आयदर वाड्या काका तरी करतो किंवा आम्ही असं एक जागेवर असं लावून ठेवलेलं असतो.
हो, एक जागेवर, पण युजली it's बाबा. म्हणजे बाबा असे येऊन येऊन असे खूप फोटोज आणि व्हिडिओज आणि न विचारता टाकतातही आणि आम्ही दोघी खूप भडकतो त्यांच्यावर की काय आहे हे, का असं टाकता तुम्ही.
बाबा
पण yes, he is the man behind camera.
बरं स्वामिनी, मागे मी तुझा एक interview पाहिला होता ज्यात तू म्हणाली होतीस की तू सुद्धा फिल्म इंडस्ट्रीत येणार आहे. सो कधी येणार आहे तो दिवस स्वानंदीनंतर?
<laughs> Actually आला आहे, माझी फिल्म ऑलरेडी आहे. 26 जानेवारीपासून स्ट्रीमिंग झाली आहे. बाबा नावाचीच फिल्म आहे, माझ्या बाबांसोबतच आहे. लकीली त्यांच्यासोबत मला स्क्रीन शेअर करायला मिळालं आहे. सो ती प्लॅनेट मराठीवरती तुम्ही बघू शकता, ती ऑलरेडी स्ट्रीमिंग आहे आणि मोठ्या पडद्यावरती लवकरच, व्हेरी सून.
प्लीज माझी फिल्म जाऊन बघा 1 मार्चला. खूप मेहनत घेतली आहे, फार ऑब्स्टिकल झाले आणि त्यानंतर आज जाऊन ती 6 वर्षानंतर फिल्म रिलीज होते. सो खूप मेहनत घेतली आहे सगळ्यांनी आणि सगळ्यांचं खूप प्रेम आहे या फिल्मवरती. सो प्लीज तुम्ही जाऊन 1 मार्चला ही फिल्म नक्की बघा. तुला काय बोलायचं आहे?
1 मार्च 2024.
Yes, I mean yeah thank you, thank you,
या. Thank you, <laughs> thank you.
Thank you so much.